पण त्यांना काही स्पेशल कलरचं पितांबर वगैरे गणपती बाप्पाला पाहिजे असेल तर ते सुद्धा ते कस्टमाइज करून देतात. त्यासाठी त्यांनी अशा काही मूर्त्या ठेवलेल्या आहेत. वाटायला गणपती बाप्पाच्या अष्टविनायक आहे. सिद्धिविनायक गणपती बाप्पा कोणाला आपल्या घरी आणायला आवडेल का, तर त्याच्यासाठी सिद्धिविनायकची मूर्ती. माझ्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये यूट्यूब चॅनल मेहुल आनंदी. म्हणजे जसं तुम्हाला माहिती आहे, आपल्या गणपती बाप्पाला राहील फक्त अवघे 30-35 दिवस. त्यामुळे प्रत्येक येणारा सॅटर्डे संडे किंवा जेव्हा केव्हा वेळ मिळेल तेव्हा आपल्या आपल्या बाप्पाची मूर्ती काय करायची आहे, बुक करायची आहे. आणि ती बुक करण्यासाठी तुम्ही कुठे याल तर घंटाळी मैदानच्या बाजूला किंवा घंटाळी मंदिर हे तुम्हाला सगळ्यांना ठाण्यामध्ये माहिती आहे. तर ठाणेकर कुठे येऊ शकतात, घंटाळी मंदिरच्या अगदी बाजूला आपल्या दादांचा, आपल्या ओळखीचे दादा आहे, त्यांचा कारखाना, त्यांनी कारखान्यामध्ये त्यांच्या शॉपमध्ये स्टॉलमध्ये गणपती बाप्पाच्या सुंदर सुंदर मूर्त्या ठेवल्या आहेत. माझ्या मागं तुम्ही बघू शकता भरपूर असं गणपती बाप्पा आहेत, लहान मीडियम साईज आणि थोड्यापैकी मोठेसुद्धा आहेत. दादांकडून आपण माहिती जाणून घेऊया आपल्याकडे बाप्पाकडे कशा कशा मूर्ती आहेत, शाडू मातीच्या आहेत, POPच्या आहेत, किती इंचाच्या आहेत. तसं बुकिंगसाठी एक्झॅक्ट ॲड्रेसला मी सांगितलंच आहे, पण कॉन्टॅक्ट नंबर कॉन्टॅक्ट करून येऊन तुम्हाला त्यांना खास भेटायचं असेल तर कसा काय येऊ शकतो त्या दादांशी आपण जाणून घेऊया आणि छान छान बाप्पाच्या मूर्तीचं बघून या. बरं मंडळी, गणपती बाप्पा मंडळींना आपल्या गणपती बाप्पाच्या किंवा यूट्यूबचे आमचे जे चॅनल फॅमिली सबस्क्रायबर आहेत त्यांना मी बाकीच्या मूर्त्या दाखवून देतो. पण तुमच्या बघण्यामध्ये आपल्या कारखान्यामध्ये आपल्या शॉपमध्ये कुठची मूर्ती अशा 2-3 तुम्ही सांगाल की खूप तुमच्या मनात भरल्या आणि त्या भक्तांनी याव्या आणि बुकच कराव्या, कुठच्या छान अशा दिसणार आहे त्यातल्या त्यात?
आता तुम्ही शाडू मातेमध्ये बघाल तर आता जशी तुम्ही 15 इंचाची ही मूर्ती बघितली, त्यांचं रेखीव काम खूप सुंदरच आहे. त्याच्यानंतर ही आली 1.5 फुटामध्ये, ह्यातल्याही बुक आहेत. आणखीन काही आज उद्यामध्ये मूर्त्या येतील ज्या खूप सुंदर असतील. तुम्ही एकदा व्हिजिट कराल तर तुम्हाला त्या बघायला मिळेल.
म्हणजे ह्याचा अर्थ अजून गणपती बाप्पाच्या छान छान मूर्त्या येणार आहेत.
येणार आहेत हो.
अरे वा, इथं चांगलीच आपल्याला गुड न्यूज आहे. म्हणजे तुम्हाला ह्याचं बेस्ट म्हणजे कॉन्टॅक्ट करून आलेलं बरं त्या निमित्ताने.
हो,
ओके, तर आता पुढच्या क्लिपमध्ये मी आमच्या सबस्क्राईब फॅमिलीला काही गणपती बाप्पाच्या मूर्त्या दाखवून घेतो. Thank you. आता आपण बघतोय आपल्या क्लिपमध्ये ह्या दोन सुंदर गणपती बाप्पाच्या मूर्त्या तर किती इंचाच्या आहेत या?
ह्या 15 इंचाच्या मूर्त्या आहेत,
15 इंचाच्या. म्हणजे 15 इंचामध्ये आपल्या ह्याच्यामध्ये ह्या साच्या दोन कॉम्बिनेशन मला दिसत आहेत. कोणाला रेड कलरचं पितांबर पाहिजे आणि कोणाला जर पिंक कलरचं पाहिजे असेल तर मस्त बेस्ट चॉईस आहे.
पिंक कलर
सुंदर असं गणेश दर्शन. तसेच इथे बऱ्याचशा मूर्त्या मी बघू शकतो खाली सुद्धा. तर ह्या पहिल्या तीन आहेत त्या शाडू मातीच्या का POPच्या आहेत?
शाडू मातीच्या आहेत.
ओके, बघा सुंदर असं गणपती बाप्पा. कोणाला लहान साईजचा गणपती बाप्पा पाहिजे असेल शाडू मातीमध्ये तर असं आहे. आणि त्याच्यामध्ये तीन कॉम्बिनेशन आहे पितांबर म्हणजे पिंक, येल्लो आणि रेडमध्ये. जरा मोठ्या साईजची मूर्ती पाहिजे असेल इथे आहे. सुंदर असं गणेश. आणि बघा इथे वरच्या रॅकमध्ये असं छान छान मूर्ती आहेत.
रॅकमध्ये गणपती बाप्पाच्या छान अशा मूर्त्या दिसल्या, तर त्याच्यामध्ये ह्या मूर्तीने माझं लक्ष वेधून घेतलं. तर बघा, कोणाला बाल गणेश म्हणजे लहान वयामधला बाप्पा आपल्या घरी आणायचा असेल तर त्यासाठी बेस्ट चॉईस आहे. ही मागची मूर्ती तुम्ही बघताय ते हे बघा. मी असं ऐकलं बऱ्याच जणांचा, काही जणांचा नवस असतो, आवड असते, त्यानुसार ते बाल गणेशसुद्धा आणतात. तर का उंदीर बाप्पा आहे, तिचं वाहन आहे आणि बाल गणेशाची सुंदर अशी शिवशंकर बाप्पांच्या रूपामध्ये शंकरपिंड आहे, वाहन उंदीर आहे आणि असा सुंदर असा मला मोठ्या साईजमध्ये गणपती बाप्पा असेल, घरगुतीच गणपती बाप्पा, तर सुंदर असं गणपती बाप्पा ही काय छान अशी चॉईस असू शकते. मस्त केशरी फेटा, पिवळं पितांबर आणि वस्त्र मागे बघा रेड कलरचं. काही गणपती बाप्पा आहेत इथे असे दोन.
उद्या सकाळी 11:30ला.
सुंदर अशी स्वामींच्या रूपातली, स्वामींच्या प्रतिकृतीमधले आपला गणपती बाप्पा. काम अजून थोडं बाकी आहे.
ते चॉईसेबल ऑप्शन ठेवलेलं आहे. कोणाला जर कपडा वर्क करायचं असेल तर मग कपडा वर्क करता येईल किंवा त्यांच्या चॉईस प्रमाणे त्यांना कलर करून मिळेल.
अच्छा अच्छा, अरे वा, मगापासून माझ्या मनात प्रश्न होता असे गणपती बाप्पा असे काय, तर ते गणपती बाप्पा आहेत रेडी, पण त्यांना काही स्पेशल कलरचं पितांबर वगैरे गणपती बाप्पाला पाहिजे असेल तर ते सुद्धा ते कस्टमाइज करून देतात. त्यासाठी त्यांनी अशा काही मूर्त्या ठेवलेल्या आहेत. किंवा कोणाला धोतर वगैरे नेसून पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्ही ते त्यांना तसं सांगू शकता.
मग एक काम करतो, काही बिलिंग आपण
आपला गणपती बाप्पा कस्टमाइज करून तुम्हाला मिळेल तुमच्या मनासारखा.
ते आपण मायनस करू, बरोबर ठेवू का? हा, मग आज बघू, वन साइड तरी जातील है ना. हो,
आपला गणपती बाप्पा आपल्या घरी कोणाला आणायला आवडेल का? तर नक्कीच, त्याच्यासाठी सुंदर अशी चॉईस आहे. यांच्याकडे सिद्धिविनायक थीममध्ये छान असा गणपती बाप्पा बाप्पा. छान आहेत. मला विचारा तर मला आवडलेला कुठचा गणपती बाप्पा, तर हा बघा आपल्या व्हिडिओ क्लिपमध्ये जो पिवळ्या पितांबरामध्ये आहे, काय छान अशी आखणी आहे, मस्त सुंदर पिवळं पितांबर आहे. इथे येऊन तुम्ही नक्की भेट द्या या शॉपला आणि बघा, तुम्हाला तुमचा गणपती बाप्पा नक्की आवडेल आणि इथून घ्यावासा वाटेल. भरपूर अशा यांच्याकडे मूर्ती आहेत सुंदर सुंदर. शॉपचं स्टॉलचं नाव श्री वैजनाथ कला केंद्र, श्री गणेशाय नमा. कॉन्टॅक्ट नंबर आपण मंगेश जागुर्ले असा काय डिस्प्ले केलेला आहे. यांच्या शॉपला, स्टॉलला नक्की भेट द्या. अगदी घंटाळी देवस्थानाच्या अगदी बाजूला आहे.
नमस्कार.
दादा, आपलं नाव?
मंगेश.
मंगेश. आणि तुम्ही राहायला कुठे?
मी राहायला पेणला असतो. ठाण्यामध्ये आपलं घर आहे.
अच्छा.
गाव आपलं पेण.
पेणला.
त्या पेणच्याच आहे.
ओके, म्हणजे मी तर म्हणू शकतो तुम्ही पेणचे, म्हणजे आपल्या गणपती बाप्पा माहेर जे घर आहे, आपण जे म्हणतो हमराव पण तिकडचेच आहे. म्हणजे त्या बाबतीत तुम्हाला गणपती बाप्पाच्या मूर्तीबद्दल बरीचशी अशी माहिती असेलच.
हो.
तर दादा, आता आपण आहोत घंटाळी मंदिरच्या अगदी बाजूला.
बरोबर.
ओके, तर आपल्या कला केंद्राचं नाव काय आहे?
श्री वैजनाथ कला केंद्र.
ओके, म्हणजे आपण हे जे कार्डवरती बघतोय ते श्री वैजनाथ कला केंद्र, मनोज मंगेश जामुरे.
मंगेश जामुगरे.
आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर काय असेल?
7738 131996.
हां हां परत एकदा सांगता?
7738131996.
ओके, thank you दादा. आपण आता पुढच्या क्लिपमध्ये काही गणपती बाप्पाच्या मूर्ती बघणारच आहोत. त्याच्यातल्या विशेष गणपती बाप्पाच्या मूर्ती कुठच्या, किती इंचाच्या आणि किती फुटाच्या ते आपण दादांकडून जाणून घ्या. तर दादा, आपल्याकडे किती साईजच्या, इंचाच्या आणि फुटाच्या मूर्ती आहेत?
1 फुटापासून 2.5 फुटापर्यंत आपल्याकडे मूर्ती आहे.
अच्छा, म्हणजे घरगुती गणपती जर कोणाला आणायचं असेल तर बेस्ट चॉईस आहे. तर गणपती बाप्पामध्ये वेगळे भाव असतात, बाल गणपती वगैरे असतो, ते आपल्याकडे अवेलेबल आहेत का?
हो, आहेत ना available.
Okay, आणि ह्या मूर्ती आपल्याकडे शाडू मातीच्या आहेत का POPच्या आहेत?
दोन्हीमध्ये अवेलेबल आहे.
दोन्ही म्हणजे कोणाला पर्यावरणपूर्वक पाहिजे असेल तर तो शाडू मातीचे घेऊ शकतो आणि POPचे पाहिजे असेल तर POP घेऊ शकतो. POP मूर्तींसाठी आपलं सोल्युशन काय आहे की कृत्रिम तलाव केला जातो. आम्ही शेवटी काय, तुम्हाला कुठचाही जो बाप्पा मनासारखा पाहिजे असेल तो दादांच्या इथे शॉपमध्ये, स्टॉलमध्ये नक्कीच मिळणार आहे. ओके, तर आता हे अजून एक महत्त्वाचा प्रश्न, आता हे शॉप, आपलं स्टॉल किती दररोज चालू असणार आहे?
रोज चालू असतं.
आणि टायमिंग काय असेल?
सकाळी 10:30 ते रात्री 11पर्यंत.
ओके. आता राहिले 30 अगदी दिवस. प्रत्येकाने या, आपली गणपती बाप्पाची मूर्ती बुक करून जा. तर thank you तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
शॉपमधल्या बऱ्याचशा तुम्हाला गणपती बाप्पा दाखवण्याचा प्रयत्न केला. ह्याच्यातल्या कुठची गणपती बाप्पा आवडले दादा नक्की कॉन्टॅक्ट करा. आत्ताच तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर शेअर केलेला आहे. कोणाला कस्टमाइज गणपती बाप्पा पाहिजे असेल, म्हणजे पितांबर वेगळं, जसं शालू वेगळा, तर त्याच्यासह काही त्यांनी मूर्त्या चॉईसमध्ये ठेवलेल्या आहेत. तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, नक्की या कारखान्याला, या शॉपला भेट द्या आणि इथे येऊन इकडचा एक्सपिरियन्स घ्या. छान छान यांच्या मूर्त्या जसं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. तसे मंडळी, तुम्हाला या ब्लॉग हा इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की माझ्या या ब्लॉगला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि गणपती बाप्पा मोरयाला विसरू नका मंडळी कमेंटमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Till then bye. Ganpati Bappa Morya.